नमस्कार वायटी फ्रेंड्स, कसे आहात सगळे? आज आपण नवीन रेसिपी बघूया, कोथिंबीरीच्या वड्या. यासाठी मी घेतली आहे इथे 2 जुडी कोथिंबीर स्वच्छ धुवून रात्रभर सुकवून घेतली आहे. नंतर बारीक चिरायची आहे कोथिंबीर. त्याच्यामध्ये ओवा थोडा, हळद, थोडे धनाजिरा पावडर आणि मी इथं वाटण केलेलं आहे मिरची, लसूण आणि आलं याचं. थोडंसं लाल तिखट पण घालायचं आहे. दोन्ही मिरचीसुद्धा, हिरवी मिरची आणि लाल तिखट दोन्ही घालायचं आहे, जेणेकरून त्याची चव खूप छान येते. चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी आता याच्यामध्ये. आणि आता याच्यामध्ये आपल्याला थोडं आमचूर पावडर पण मी थोडीशी टाकलेली आहे. आता मी यामध्ये घालते आहे पीठ, डाळीचं पीठ आणि तांदळाचं, मोठी पळी तांदळाचं पीठ आणि डाळीचं पीठ घातलेलं आहे. पिठाचा अंदाज तुम्ही थोडंसं मिक्स केल्यानंतर तुम्हाला येऊन जाईल. आणि थोडेसे धनाजिरा पावडर पण टाकायचे याच्यामध्ये आणि थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे चांगलं. पीठ मळताना पाण्याचा वापर अगदी बेतानी करायचा आहे, जेणेकरून कोथिंबीरीची पानं परत पाणी सोडतात, त्यामुळे पाण्याचा वापर हा जास्त करायचा नाही आहे, नाहीतर पीठ खूप पातळ होतं आणि मग आपल्याला एक्स्ट्रा डाळीचं पीठ घालावं लागतं. आणि पीठ शक्यतो जेवढं लागेल तेवढंच गरजेनुसार घाला, नाहीतर मग कोथिंबीरीच्या वड्याला तशी चव येत नाही, त्या डाळीच्या पिठाच्या वड्या वाटतात. त्यामुळं थोडंसं जपून घाला पीठ. आणि हे असं चांगलं मळून घ्यायचं आहे. मळून झाल्यानंतर हाताला आता हे चिकटतं जास्त पीठ, त्यामुळे हाताला असं थोडंसं तेल लावून आपण हाताला जे चिकटलेलं पीठ आहे ते काढून घेऊ शकतो आहे. आता बघा, हा छान असा गोळा मळून तयार झालेला आहे. आता मी हाताला थोडंसं तेल लावणार आहे आणि आपल्याला त्याचा रोल बनवून घ्यायचा आहे. तोपर्यंत मी इथं कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे. आपल्याला वड्या वाफवून घ्यायच्या आहेत आणि ज्याच्यामध्ये आपण वड्या वाफवणार आहे त्या प्लेटला किंवा एक मोदक पात्राला किंवा आपण मोदकाची चाळण असते त्याच्यामध्ये तेल लावून तयार ठेवायचं आहे. असे मी रोल केलेले आहेत. तुम्हाला ज्या साईजमध्ये रोल करायचे आहेत, मोठे छोटे, त्या पद्धतीने तुम्ही करू शकताय. 2 मोठे रोल करा किंवा असे छोटे छोटे रोल करा, जेणेकरून तुम्हाला जे घरी आवडतात. आता मी हे छोटे केलेत, हे असे तयार झाले तेवढे रोल मी ते वाफवायला ठेवते आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता हे 15 ते 20 मिनटासाठी वाफवून घ्यायचं आहे. वाफवलेले रोल एक 10 मिनटासाठी गार करून मी असे हे कट करून घेतलेले छोटे छोटे पीस. आता मी इथं शालो फ्राय करते आहे. शालो फ्राय करण्यासाठी कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे, जिरे आणि जास्त कढीपत्ता घालायचा आहे, हिंग घालायचं आहे. आणि आता ह्या मी वड्या घालते याच्यामध्ये शालो फ्राय करण्यासाठी. थोडंसं लाल मिरचीचे तुकडे पण टाकते आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची घालायची असेल तरी घालू शकता. आणि या वड्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत तेलावरती आणि एक 5 मिनटं परतून झाल्यानंतर तुम्ही गॅस बंद करून खाऊ शकता. डीप फ्राय करणार असाल तर वड्या कुरकुरीत होतात, त्याही वड्या छान लागतात. कधी अशा कधी तशा बनवून नक्की बघा आणि कशा झाल्या ते मला सांगायला विसरू नका. आणि Jayshrees24Recipesला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.